बिग बॉस हा रियालिटी शो दरवर्षी हायेस्ट टी आर पीचा विक्रम करतोच, पण हा शो इंडियन नाही आहे. डच रियालिटी शो बिग ब्रदरपासून प्रभावित होऊन बिग बॉस बनवला गेला. खूप लोक या शोला नावं ठेवत असली तरी या शोची पॉप्युलॅरिटी इतकी जास्त आहे की हा शो सुरुवातीला हिंदीमध्ये सुरू झाला आणि बघता बघता कन्नड, बंगाली, तमिळ, तेलुगू, मराठी आणि मल्याळम या भाषांमध्ये सुद्धा निर्माण केला गेला आणि तिथेही त्याने लोकप्रियतेचा उच्चांक गाठलाच. बिग बॉस हा शो जितका लोकप्रिय आहे तितकाच तो वादग्रस्त सुद्धा आहे. काय आहे बिग बॉसच्या लोकप्रियतेची आणि सोबतच वादग्रस्त असण्याची कारणं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुशांत अभंग, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. माकडाचा माणूस झाल्यानंतर तो खूप कमी वर्षे शांतपणे जगलाय आणि दुसऱ्याला जगू दिलंय. शिकार करताना शेतीचा शोध लागल्यानंतर शिकारी बऱ्याच प्रमाणात कमी झाली असेल. मग नंतर जमिनीसाठी युद्ध त्याने सुरू केलं, धर्मासाठी, सत्तेसाठी आणि मग मालमत्तेसाठी. आजही ते सुरूच आहे. आत्ताही जगाच्या कानाकोपऱ्यात कुठे ना कुठे युद्ध आणि भांडणं सुरू आहेच. आपण जरी खूप शांत साधं जीवन जगत असू, पण रस्त्यावर कुठे भांडण होताना आपल्याला दिसलं की आपण थोडं थांबून बघतोच. आपल्याला उत्सुकता असते, नक्की घडलं काय असेल, चूक कोणाची असेल, आणि त्यात जर भांडण हाणामारीपर्यंत पोहोचलं तर आपली उत्सुकता आणखीच वाढते. आपल्या ह्याच मानसिकतेच्या आधारावर तयार करण्यात आलंय बिग बॉस. बिग बॉस बनवणाऱ्यांनी काय केलं, भिंतींना कान असतात ही म्हण बदलून भिंतींना कॅमेरे असतात असं म्हणत बिग बॉसच्या घरातले भांडणं घराघरात नॅशनल टेलिव्हिजनवर दाखवायला सुरुवात केली. आणि या घरात जाणारे सदस्यसुद्धा अशा प्रकारे निवडून घेतले जातात की ज्यांची आधीपासूनच थोड्या प्रमाणात फॅन फॉलोईंग असेल किंवा ते वादाच्या भोवऱ्यात हेडलाईन्समध्ये दिसत तरी असतील. काही काही लोक तर असंही म्हणतात की ज्यांचं करिअर डाऊन चालू असतं असेच लोक या शोमध्ये घेतले जातात. आता सदस्य निवडण्याची कारणं काहीही असो, पण जर चार भिंतींच्या आत पंधरा सोळा जणांना शंभर दिवसांसाठी ठेवलं तर धांगडधिंगा, लफडी, भांडणं होणारच आणि लोकांनाही ते बघायला आवडतं. या अशा युनिक फॉर्मॅटमुळे बिग बॉस दिवसेंदिवस आणखी लोकप्रिय होत चाललंय. बिग बॉसच्या घरात असणारे सेलिब्रिटी कोणतंही पात्र सादर करत नसतात, ते जसे आहेत तसेच लोकांना दिसत असतात. त्यामुळे घरात मैत्री, प्रेम, भांडणं, रडापड हे सगळं अगदी खरंखुरं वाटतं. म्हणूनच एखाद्या मेलोड्रामॅटिक सिरियलपेक्षा बिग बॉस लोकांना जास्त भावत असावं. त्याशिवाय घरातल्या सदस्यांची एकमेकांसोबत असलेली स्पर्धा, मग त्यात नॉमिनेशन आणि एलिमिनेशनची प्रक्रिया, ज्याच्या वोटिंगमध्ये प्रेक्षकसुद्धा सहभागी असतात, त्यामुळे तेही एका प्रकारे बिग बॉसच्या खेळात सहभागी असतात. त्यामुळे हा शो प्रेक्षकांना खेळवून ठेवतो. ज्याप्रमाणे रंगमंचावर नाटक आपल्या डोळ्यांपुढे उलगडत जातं, तसंच बिग बॉसचा प्रत्येक एपिसोड हा अनप्रेडिक्टेबल असतो. त्यामुळे प्रेक्षकांमध्ये आणखी उत्सुकता वाढते. बिग बॉसच्या घरात घडणाऱ्या प्रत्येक घडामोडीत माणसाच्या मेंटॅलिटीचं दर्शन होतं. हा शो प्रेक्षकांच्या मनावर एक विशिष्ट प्रकारचा प्रभाव टाकतो. तो प्रभाव म्हणजे वायुरिझम, म्हणजे दुसऱ्यांच्या खाजगी जीवनात डोकावण्याची उत्सुकता, आणि ती चुकीची आहे. म्हणूनच बरेच लोक या शोला नापसंत करतात. शिवाय त्यांना या शोचा रागही येतो. आता बिग बॉसच्या घरातील भांडणं मनोरंजनासाठी पाहणं ठीक आहे, पण त्यामुळे आपल्या घरात भांडणं व्हायला नको. तुम्हाला काय वाटतं? भरमसाठ कमेंट करून सांगा. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.